shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल, तर 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात. त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचे प्रतीकही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केली असे पौराणिक कथेत सांगितले आहे. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजाही करू शकता. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजाही केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने भक्तांना सुख व सौभाग्य प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगाचा योग संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत असेल. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्ध योगाचाही योगायोग होत आहे. 31 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 35 मिनिटांपासून ते 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्ध योग आहे. सर्वार्थ सिद्ध योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं. आणि या दिवशी शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच घरात आणा फक्त या झाडाचं एक मूळ. हे मूळ आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घराकडे पैसा हा चुंबकासारखा खेचला जाईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांची तोरणं लावावी, रांगोळी काढावी. त्यानंतर घराच्या काही भागात गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी. देवी मातेची पूजा करावी. तसेच गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी.
जर तुमच्या जीवनामध्ये वारंवार पैशाच्या समस्या उद्भवत असतील, आलेला पैसा टिकून राहत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये गरिबी, कर्ज झालं असेल तर हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तो मानला जातो. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. हिंदू धर्मात देवी देवतांसोबतच झाडे आणि वनस्पतींचीही पूजाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण यामध्ये साक्षात देवी देवतांचा निवास असतो. हिंदू धर्मात वटवृक्षाची पूजा करणे अत्यंत फलदायी मानले जाते. याच्या पूजनाने त्रिदेवांची कृपा होते, शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळते, नोकरी व्यवसायात लाभ होतो, वैवाहिक जीवनात सुख मिळते, संतती सुख प्राप्त होतं. असे म्हणतात की प्रत्येक व्यक्तीने आपल्या आयुष्यात किमान एक वटवृक्ष लावायलाच पाहिजे. यामुळे पुण्य लाभतं आणि भगवंतांची कृपा प्राप्त होते. कारण वटवृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा निवास असतो. वडाच्या वृक्षाला आयुष्य जास्त असतं, म्हणून त्याला अक्षवट असं सुद्धा म्हटलं जातं. अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठी वटवृक्षाची पूजाही केली जाते. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी वटवृक्षाची पूजाही करायची आहे. हा उपाय आपण सकाळीच करायचा. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जायचं. वडाच्या झाडाजवळ जाताना आवर्जून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तसेच एक लोट्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचे, त्याचबरोबर झाडाला जल हे अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाला प्रदक्षिणा करायच्या. तुम्ही 7 किंवा 11 प्रदक्षिणा ह्या करू शकतात.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत आपल्याला 11 प्रदक्षिणा ह्या करायच्या आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे त्रिदेवांचं स्मरण करायचं. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांना स्मरण करायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. कोणत्या इच्छेकरता तुम्ही ह्या झाडाची मुळी जी आहे ती तोडणार आहे ते बोलायचं आहे आणि तुम्हाला एक मुळी जी आहे ती तिकडनं तोडायची आहे आणि आपल्या घरी घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अजून एक वस्तू जी आहे ती आपल्या घरी घेऊन यायची, तो म्हणजे रंगारी हिरडा. आता रंगारी हिरडा तुम्हाला कुठे भेटेल, तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज हा रंगारी हिरडा जो आहे तो भेटून जाईल. किंवा तुमच्या इथे स्वामी महाराजांचं केंद्र असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला हा रंगारी हिरडा जो आहे तो भेटून जाईल. त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाची पोटलीसुद्धा विकत घेऊन घ्यायची आहे. आता तुमच्या इथे स्वामी महाराजांचं केंद्र असेल तर तिथे तुम्हाला ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या भेटून जातील. आता जी आपण वडाच्या झाडाची मुळी घेऊन आलेली आहे तिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत, म्हणून त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे. त्या तांदळाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्या तांदळावर आपण जी वडाची मुळी घेऊन आलेली ती त्याचबरोबर रंगारी हिरडा जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 11 माळी shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता तुम्हाला 11 माळी हा जप करणं शक्य नसेल तर कमीत कमी तुम्हाला 108 वेळा shreeswamisamarth या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर हात जोडून स्वामी महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची. जेव्हा आपण हा उपाय करणार तेव्हा आपल्या मनामध्ये सकारात्मकता असली पाहिजे. हा उपाय केल्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये असणारे जे कर्ज आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होऊन माझ्या घराची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही होणार आहे. अशा रीतीने आपल्या मनामध्ये भावना असावी. आता जी आपण लाल रंगाची पोटली आणली आहे त्या पोटलीमध्ये आपल्याला ही जी मुळी आहे त्याचबरोबर जो रंगारी हिरडा आहे तो ठेवायचा आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला लटकवायची आहे. आता तुम्ही डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला कुठेही पोटली जी आहे ती लावू शकतात. जर तुम्ही हा उपाय मागच्या वर्षी केला असेल तर मागच्या वर्षी जी पोटली लावलेली असेल ती तुम्हाला विसर्जित करायची आणि ही नवीन पोटली जी आहे ती तुम्हाला गुढीपाडव्याला तिथे पुन्हा लावायची आहे. कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये चांगली किंवा वाईट गोष्ट ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच येत असते आणि अशी ही पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य, गरिबी आहे ती नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.